नमस्कार मित्रांनो, मराठी बिग बॉसमध्ये अरबाज आणि निक्की यांच्या जोडीची प्रचंड चर्चा झाली. त्यांच्या नात्याबद्दल अनेक चर्चा रंगल्या. बिग बॉसच्या घरात सुद्धा त्यांची जवळीक, त्यांचं नातं खूप वाढलं. बिग बॉसच्या घरातच निक्की आणि अरबाज एकमेकांच्या प्रेमात पडले. बिग बॉस संपल्यानंतर सुद्धा ते नेहमीच एकत्र पाहायला मिळाले. परंतु सध्या सोशल मीडियावर एक वेगळीच चर्चा रंगतीये. अरबाजने निक्कीला धोका दिलं असं बोललं जातंय, कारण राईज अँड फॉल या शोमध्ये अरबाज आहे आणि त्याची या शोमध्ये चहलच्या पत्नीसोबत म्हणजेच धनश्री वर्मासोबत जवळीक वाढलेली पाहायला मिळते. क्रिकेटर युजवेंद्र चहलची पत्नी धनश्री वर्मा आता चहलसोबत राहत नाही. दोघांनी घटस्फोट घेतल्यानंतर त्यांच्या आयुष्यात मूव्ह ऑन केला आहे. सध्या Dhanashree Verma rise and fall show मध्ये पाहायला मिळते. या शोमध्ये अरबाज पटेल सुद्धा आहे. या शोमध्ये धनश्री आणि अरबाज यांच्या जवळीक वाढलेल्या पाहायला मिळत आहे. नुकतंच या शोचा प्रोमो सोशल मीडियावर शेअर करण्यात आला. या प्रोमोमध्ये धनश्री अरबाजला म्हणते की तू मला संकटात टाकलं आहे, मी एका खलनायकाशी मैत्री केलीये. त्यावर अरबाज तिला म्हणतो, मी खलनायक नाही तर नायक आहे. त्यावर धनश्री त्याला म्हणाली, जर तुला हिरो बनायचं असेल तर तुला मी सांगेल त्या गोष्टी ऐकाव्या लागतील. त्यावर अरबाज त्याला म्हणाला की नायक सुद्धा मीच आणि खलनायक सुद्धा मीच आहे, तू माझी हिरोईन होशील. यावर धनश्री हसते. त्यावर अरबाज म्हणतो, संपूर्ण चित्रपटात एका विलन जवळ हिरोईन राहते. या शो मध्ये अनेक वेळा अरबाजने धनश्री वर्माबाबत पॉझिटिव्ह नेचर पाहायला मिळतंय. दोघांच्या चाहत्यांनी आता असा अंदाज व्यक्त केलाय की दोघांना एकमेकांविषयी काहीतरी फील होतंय. आता त्याच्या नात्यात खरंच किती खरेपणा आहे ते शो संपल्यानंतरच सर्वांना कळेल. परंतु यावरून निक्कीला प्रचंड ट्रोल करण्यात येतंय. अरबाज निक्कीला धोका देत असल्याचं बोललं जातंय. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.